परतीच्या पावसानं महाराष्ट्रात चांगलाच धुमाकूळ घातला असून मराठवाडा आणि विदर्भाला अक्षरशः झोडपून काढलंय. मुंबईसह पुण्यातही जोरदार पाऊस झालाय. त्यामुळे नद्या नाल्यांना मोठा पूर आला असून जनजीवन विस्कळीत झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे जायकवाडी धरण तुडुंब भरलेलं आहे. त्यामुळे दुसऱ्यांदा धरणाचे दरवाजे उघडून पाणी सोडायला सुरुवात करण्यात आलेली आहे. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज बुधवारी सकाळी धरणाचा पाणीसाठा हा नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका झालाय. मंगळवारी दिवसभर मुसळधार पाऊस पडल्यानं धरणाचे बावीस दरवाजे उघडून सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक विसर्ग गोदावरी नदी पात्रामध्ये सुरू करण्यात आलाय. त्यामुळे गोदावरी नदी पात्रातील सर्व शेतकरी आणि गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. यापूर्वी देखील नऊ सप्टेंबर रोजी पहिल्यांदाच धरणाचे दरवाजे अर्ध्या फुटानं उघडण्यात आले होते. पाच दिवस पाण्याचा विसर्ग झाल्यानंतर दरवाजे बंद करण्यात आले होते. पावसाचा जोर वाढला तर विसर्ग आणखी वाढवला जाऊ शकतो. तर दुसरीकडे मुंबई आणि पुण्यातही पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. दोन दिवसांपासून धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं पुणे शहरासह पिंपरी चिंचवड शहराला पाणी पुरवठा करणारी पाचही धरणं शंभर टक्के भरलेली आहेत. त्यामुळे या धरणांमधून मुळा, मुठा तसंच पवना नदी पात्रातील विसर्ग वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी पूर परिस्थितीपासून सावध राहावं असा इशारा जलसंपदा विभागाकडून देण्यात आलाय. पुणे शहराजवळील खडकवासला धरण नव्वद पॉईंट एकोणचाळीस टक्के, पानशेत शंभर टक्के, वरसगाव शंभर टक्के आणि टेमघर शंभर टक्के एवढ्या क्षमतेनं भरलेला आहे. तसंच पिंपरी चिंचवड शहराशी संलग्न असलेले पवना धरण शंभर टक्के क्षमतेनं भरलं आहे. त्यामुळे पुढील पावसाळा कालावधीसाठी पुणे व पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनी सतर्क व दक्ष राहणं आवश्यक आहे.